केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026 साठी केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटामधून कविता विजय पायगुडे, केसनंद वाडेबोल्हाई पंचायत समिती गणामधून कुशाल नाना गोरख सातव, कोरेगाव मूळ पंचायत समिती गणामधून सूरज चौधरी यांच्या प्रचाराला शुभारंभ वाडेबोल्हाई येथून नुकताच करण्यात आलाय. जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी 7 फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून बोल्हाई देवी मंदिराच्या प्रांगणामध्ये असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रचार शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप कंद यांसह कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रोहिदास उंद्रे, माजी पंचायत समिती सदस्य श्याम गावडे यांसह परिसरातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, आपण पाहता स्टार महाराष्ट्र न्यूज. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम, प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी झाला. तर काय सांगा दादा, कशा परिस्थिती एकंदर परिस्थिती आहे?
प्रचार सुरू करायच्या आधी राज्याचे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि प्रचाराला सुरुवात केली. या परिसरामध्ये जागरूक मतदार बंधू भगिनी आहेत आणि या परिसरामध्ये काम करणाऱ्या माणसाला कायम महत्त्व दिलं गेलेलं आहे. म्हणून मला याची खात्री आहे की राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadnavis यांच्यावर विश्वास ठेवून या परिसराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदेचे कविताताई पायगुडे, या ठिकाणी केसनंद पंचायत समितीचे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार कुशाल नाना सातव पाटील व कोरेगाव मूळ पंचायत समितीचे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार सूरज चौधरी यांना या मतदारसंघातील सुज्ञ मतदार बंधू भगिनी निश्चितपणाने कमळासमोरील बटन दाबून, कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला निवडून देतील याचा मला विश्वास वाटतो.
प्रचारासाठी खूप कमी कालावधी मिळालेला आहे. आपण कशा पद्धतीने प्रचाराची एकंदर धोरण थांबली, कशा पद्धतीने हा प्रचार आपण घरोघरी नेणार आहात?
आज शुभारंभ केला आहे प्रचाराचा. सर्व आमच्या सहकारी बंधू भगिनींना विनंती केलेली आहे की घरोघरी जा, त्या ठिकाणी आपली भूमिका समजून सांगा आणि हाऊस टू हाऊस प्रचार करून आपण त्या ठिकाणी मतदार बंधू भगिनींपर्यंत आपली भूमिका त्या ठिकाणी त्यांना सांगून मतदान करण्यापर्यंत त्यांना विनंती करा, अशी आग्रहाची विनंती सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना केलेली आहे.
भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आत्ताच आपण जो संदेश दिला उमेदवारांना, तर काय वाटतं त्याबद्दल? एकंदर विकास कामाची काय आपल्याकडे कसं काय नियोजन केलं?
या परिसराच्या सर्वांगीण विकासामध्ये आम्ही सगळेजण सहभागी आहोत. बोल्हाई मातेला, या मंदिराला खरं तर कुलदैवत म्हणून आम्ही सगळेजण महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून आम्ही पाहतो.
क वर्ग दर्जा मिळावा म्हणून आम्ही त्यावेळेचे आमदार विलासभाऊ लांडे यांच्याकडे जाऊन सगळे बोलाईमधले वाडेबोल्हाईचे ग्रामस्थांपासून तर आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला, त्यात यश मिळालं. या परिसरामध्ये चांगल्या सुसज्ज अशा प्राथमिक आरोग्य केंद्राची व्यवस्था असावी म्हणून बोलाईमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र त्या ठिकाणी उभं केलं. जागा नव्हती, गायरानाची जागा त्यावेळेला आम्ही मिळवली आणि ग्रामपंचायतीच्या सर्व इथल्या माझ्या प्रमुख सहकार्यांच्या सहकार्याने आम्ही त्या ठिकाणी या परिसराला खऱ्या अर्थाने आरोग्याचा न्याय, आरोग्यामध्ये आपल्या मतदार बंधू भगिनींना न्याय मिळावा, त्यांना चांगली सेवा मिळावी, आरोग्य सेवा मिळावी म्हणून हा प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी उभं केलं आणि आज त्या ठिकाणी चांगलं काम चालू आहे. शाळांनासुद्धा शैक्षणिक गुणवत्तेचं शिक्षण मिळावं म्हणून या परिसरातल्या शाळेंमध्ये सुद्धा आम्ही अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. या परिसराने माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर खूप प्रेम केलं आणि खऱ्या अर्थाने मला जिल्हा परिषदेला 2012 ते 17 या काळामध्ये निवडून पाठवलं. आम्ही त्या राज्यामध्ये सर्वाधिक मताधिक्य मिळून मी निवडून गेलो आणि राज्यामध्ये सर्वाधिक जर विकास कामं कोणत्या जिल्हा परिषद गटात झाली असतील तर या गटात करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी त्यावेळेला केला. आजही माझी विनंती आहे की कविताताई पायगुडे, कुशाल नाना सातव पाटील आणि सूरज चौधरी यांना आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये निवडून द्या. विकास कामं करण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची राहील. सर्वांना बरोबर घेऊन, सर्वांना विश्वासात घेऊन या परिसराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा विश्वास आम्ही तुम्हाला देतो. विशेषतः मागच्या वेळेला आमच्या सगळ्यांचे सहकारी मित्र कैलासवासी पंचायत समितीचे सदस्य राजेंद्र पठारे यांच्यासुद्धा सहकार्य आम्हाला या परिसरात काम करताना खूप मिळालं. त्यानंतर निवडून आलेले आमचे दुसरे पंचायत समितीचे सदस्य शामराव गावडे यांचंसुद्धा आम्हाला या परिसरामध्ये विकास काम करत असताना चांगलं सहकार्य मिळालं आणि खऱ्या अर्थाने आम्ही या परिसराचा विकास करू शकलो, याचा आनंद आणि समाधान आम्हाला निश्चितपणाने आहे.
खऱ्या अर्थाने नाना आज प्रचाराचा शुभारंभ झाला आहे. बऱ्याच दिवसाची धाकधूक होती, काय होतंय काय नाही. आज एकंदर सर्व परिस्थिती पाहता, आजचा गर्दीचा उच्चांक पाहता काय वाटतंय, काय परिस्थिती?
खऱ्या अर्थानं आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा आम्ही प्रचाराच्या शुभारंभासाठी आज ह्या ठिकाणी बोलाई मातेचा आशीर्वाद घेऊन प्रचाराचा नारळ फोडून आज प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आणि ही जी गर्दी आहे आणि हा जो इथं जमलेला सगळा जनसमुदाय आहे हाच आज सांगून जातोय की येणाऱ्या 9 तारखेला निकाल काय लागणार आहे. त्यामुळं इथं आता आपल्याला जास्त काही बोलायची गरज अशी राहिलेली नाही आहे, कारण की हा जनतेने हा पूर्णपणे विश्वास हा आमच्या तिन्ही उमेदवारांवरती, जिल्हा परिषदचे उमेदवार कविताताई असतील आणि कोरेगाव मूळ पंचायत समिती गटाचे उमेदवार सूरज दादा असतील आणि केसनंद आणि वाडेबोल्हाई आष्टापूर ह्या गणातनं पंचायत समितीला मी सामोरे जातो आहे. तर माझ्यावरही ह्या संपूर्ण आमच्या तिन्ही उमेदवारांवरती ह्या जनतेने विश्वास टाकलेला आहे, कारण की त्यांना माहिती आहे की काम करणारी मंडळी कोणती आहे, आपल्यापर्यंत आपल्याला विश्वासात घेऊन कोण काम करू शकतं, हाच त्यांच्यामध्ये आणि त्यांच्या डोळ्यामध्ये हाच आमच्याबद्दलचा विश्वास आम्हाला आता ह्या ठिकाणी पाहायला मिळाला.
आत्ताच प्रदीपदादांनी सांगितलं भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर काय वाटतं, कशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व नेतृत्व वाटतं, एकंदर तुम्हाला कसा आधार वाटतो?
नाही, प्रदीपदादांसारखं आता नेतृत्वामध्ये, प्रदीपदादांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला काम करायची संधी मिळते ह्याचा आम्हाला खरंच आनंद होतो आहे. कारण की प्रदीपदादांच्या माध्यमातून जिल्ह्याचे अध्यक्ष असताना आणि आता त्यांचा आत्तापर्यंत जर आपण राजकीय कारकिर्दात बघितली तर त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये बऱ्याचशा ह्या भाग जो आहे हा प्रदीपदादांचाच पहिला जिल्हा परिषदचा गट आहे आणि या गटामध्ये प्रदीपदादांचं पहिल्यापासून सगळ्यांसंग जिव्हाळ्याचं नातं जोडलं गेलेलं होतं आणि ते नातं अजूनही तशा पद्धतीने टिकून आहे. आणि दादांची काम करण्याची पद्धत सगळ्यांना माहिती आहे आणि असं नेतृत्व आणि असं मार्गदर्शन आज आम्हाला लाभणार आहे, इथनं पुढच्या काळामध्ये ते आम्हाला लाभणार आहे, तर त्याचा नक्कीच आम्हाला फायदा होणार आहे. आणि जसं दादांनी सांगितलेलं आहे की भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, असा जो स्वामींचं वाक्य आहे ते वाक्य जसं दादांनी बोललं तर त्याचासुद्धा आज आम्हाला म्हणजे आम्हाला पूर्णपणे आधार ह्या वाक्यातनं पूर्णपणे आधार आम्हाला वाटतो की येणाऱ्या काळामध्ये आम्हीसुद्धा त्या पद्धतीनेच कामं करणार आहे आणि जनतेच्या प्रश्नांवरती ठामपणे उभं राहून प्रश्न सोडवणार आहे.
नुकतंच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं निधन झालं, तर तुम्हाला काय वाटतं, ही भावनिक लाट आहे अशी त्याचा काही परिणाम होऊ शकतो का?
28 तारखेला सकाळ झाली आणि 28 तारखेचा सूर्य उगवला आणि तो उगवायच्या आधीच मावळला. खऱ्या अर्थाने जर बघायचं झालं तर महाराष्ट्र राज्याचे लाडके दादा आणि 6 वेळा ते उपमुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलं आणि दादांबद्दलचं प्रेम हे संपूर्ण जनतेमधनं तुम्हाला त्या दिवशी दिसून आलं असेल की दादा कशा पद्धतीचं काम करायचं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. दादा प्रत्येकासंग जरी म्हणजे दादांनी रागावून जरी बोललं तरी त्या रागावण्यामध्ये दादांची आपल्याबद्दलची एक आपुलकी असायची आणि हे नेतृत्व आपल्यामधनं गेलेलं आहे. आणि दादांचं पहिल्यापासून सांगणं एकच असायचं की मी काम करणारा माणूस आहे आणि मी काम करत राहणार आहे. जसं दादांचं एक गाणं आहे की अंगावर खादी आणि संग कामाची यादी, ज्यावेळी मीडियावरती एक पोस्टर असा त्या कामाच्या यादी अशा पसरलेल्या होत्या आणि दादांचं एका साईडला आपण जे बघितलं की त्याच्यावरून अक्षरशः काळीज पिळवटून टाकणारे ते दृश्य होतं आणि त्यातनं कसं बाहेर पडायचं, कसं सामोरे जायचं हे सुद्धा आम्हाला सुधरत नव्हतं. पण दादांना माहिती आहे की असे कितीक संकट आले तरी दादा कधी थांबले नाही. वेळोवेळी विकासासाठी का होईना दादांनी तडजोडी करून हातमिळवणी करून भारतीय जनता पक्षासंघसुद्धा सरकार स्थापन केलं. आणि दादांचा एकच विषय असा म्हणजे असायचा की बाबा आपण जनतेला कशा पद्धतीने न्याय देऊ शकतो, जनतेसाठी निधी आपण कशा पद्धतीने आणू शकतो. तर मग त्यामुळं ही जी लढाई आहे तर ही लढाई भावनिकतेची नसून ही लढाई दादांच्या विचारांची आहे. दादा काम करणारे होते. दादा त्यांच्या राजकारणाच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये एकही दिवस न थांबता काम केलेलं आहे आणि ह्या जनतेला माहिती आहे की ही काम करणारी मंडळी कोणती आहे. त्यामुळं जनता ही काम करणारी मंडळींच्या पाठीमागे भक्कमपणे उभी आहे हे तुम्हाला आजच्या सभेवरूनच दिसून आलेलं असेल. कारण की आम्हीसुद्धा दादांच्या मार्गदर्शनाखाली काम केलेलं आहे. दादांना आम्ही अतिशय जवळनं म्हणजे पाहिलेलं आहे आणि दादांची काम करण्याची पद्धत आणि दादांच्या पावलावर पाऊल ठेवूनच आम्हीसुद्धा काम करणार आहे, हाच विश्वास ह्या जनतेला आम्ही दिलेला आहे आणि जनता ही पूर्णपणे आमच्याबरोबर आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.